आज आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम ठेवला होता, परंतु आजच मी स्वतः माझ्या पक्षातर्फे त्यांना आवाहन केलं होतं की खरंच तुम्ही संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी एकनिष्ठ असाल तर बौद्ध धर्म स्वीकारावा, असं त्यांना मी आवाहन केलं होतं. परंतु आज या त्यांनी मनुस्मृती दहन कार्यक्रमादरम्यान संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याचं समजत आहे. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. RPI Kharat पक्ष या घटनेचा तीव्रपणे निषेध करत आहे. जितेंद्र आव्हाड स्वतःला सारखं म्हणत असतात की माझा बाप संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. खरंच तुमचा बाप संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल तर तुम्ही हे कृत्य केलं कसं? तुम्हाला लाज वाटली नाही का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही पाहिला नाही का? तुम्हाला लाज वाटली नाही का? वर्षानुवर्ष तुम्ही पुरोगामीचा जो बुरखा घालून बसलेला आहे तो आज समोर आलेला आहे. उलट आमचा आरोप आहे की जितेंद्र आव्हाड हे स्वतः मनुवादी विचारसरणीचे आहेत, त्यामुळे त्यांनी आज हे कृत्य केलेलं आहे. आदरणीय पवारसाहेब, तुम्ही फुलेशाह आंबेडकर विचाराचे आहेत. आम्ही तुम्हाला मागणी करत आहे की तात्काळ या आमदार जितेंद्र आव्हाड यांची पक्षातून तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी आणि RPI Kharat पक्षातर्फे आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना मागणी करत आहे की तात्काळ जितेंद्र आव्हाड यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी आणि त्यांना तात्काळ महाराष्ट्र राज्यातून तडीपार करण्यात यावे, अशी मागणी RPI Kharat पक्ष करत आहे.